प्रभागातील नगरसेवक ज्यांच्याबरोबर नाहीत अशा चेतन नरोटेंनी भाजपातील नाराजीची चिंता करू नये अशी जळजळीत प्रतिक्रिया पालिकेचे सभागृह नेते संजय कोळी यांनी दिली आहे.
पालिका सभागृह नेते संजय कोळी यांच्यावर भाजपातील नगरसेवक नाराज आहेत, त्यांना बदला अशी मागणी होतेय. ही नाराजी दूर करण्यासाठी कोळी हे भाजपा नगरसेवकांना निधीचं गाजर दाखवत असल्याचा आरोप काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना केला होता. चेतन नरोटे यांच्या आरोपाला केवळ प्रत्युत्तर नव्हे तर प्रतिआव्हान देखील सभागृह नेते संजय कोळी यांनी दिलेलं आहे. चेतन नरोटे यांच्या आरोपाचा समाचार घेताना संजय कोळी यांनी नरोटे यांच्या प्रभागातील नगरसेवक विनोद भोसले, श्रीदेवी फुलारे हे तरी त्यांच्या समवेत आहेत का हे त्यांनी सांगावं. आरिफ शेख हे पक्षापासून दुरावले ते नरोटे यांच्यामुळेच. चेतन नरोटेंनी आधी आपली अवस्था पाहावी आणि मग भाजपावर आरोप करावेत असं प्रत्युत्तर देताना आपल्याच प्रभागातील नगरसेवक आपल्या समवेत नाहीत याचा आधी चेतन नरोटे यांनी आत्मचिंतन करावं असा सल्लाही सभागृह नेते संजय कोळी यांनी दिलेला आहे.
जे नगरसेवकांनी नाराज आहे म्हणून सांगत आहे, प्रथमतः त्यांच्याबरोबर आलेलेच नगरसेवक त्यांच्यावर नाराज येते हे पहिल्यांदा त्यांनी आत्मचिंतन करावं आणि लोकांना बोलावं. त्यांच्याबरोबर निवडून आलेले फुलाले फुलारे रोदे, भोसले रोदे हे नगरसेवक स्वतःहून आमच्याजवळ काय येऊन बोलतात हे सांगू नये चेतन भाऊला. ते सिनियर नगरसेवक आहेत, ते मी त्यांच्याबरोबर या ठिकाणी काम करत आहेत. सगळ्या पक्षात काही मतभेद असते, नाराजी असते, हे सगळ्या पक्षात असते एकामेकात, पण कुणाचं झाकून असते, कुणाचं उघड असतंय. चेतन भाऊच्या बी याच्यामध्ये आरिफ भाई गेले नसते काँग्रेस सोडून. नाही नाही, नाराजी सगळ्या पक्षात असते आणि पहिल्यांदा आपल्या बरोबर आलेले नगरसेवक आहेत का ते विचारावं चेतन भाऊंना.
काँग्रेसनं नियोजन समितीतील निधी विरोधी सदस्यांना अथवा स्वपक्षाच्या नगरसेवकांना कधी मिळवून दिलाय हेही चेतन नरोटे यांनी दाखवून द्यावं. सर्व नगरसेवकांना समान निधीसाठी सभागृह नेता म्हणून आपली भूमिका राहिली असल्याचं संजय कोळी यांनी स्पष्ट केलं.
तर डीपीडीसी हे प्रत्येक वर्षाला आपल्या हक्काचे पैसे या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेला प्राप्त होतात. या ठिकाणी सर्व नगरसेवकांना मी पत्र दिलेलं आहे की आपल्या भागातून कम किमान वीस वीस लाख रुपयाची निधी या ठिकाणी आपण कामं सुचवा, ते काम करून देण्याचं काम माननीय पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा डीपीडीसी या ठिकाणी होणार आहे त्यामध्ये मंजूर करून देण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे. काँग्रेसच्या काळात असं कुठलंही काम होत नव्हतं, काही ठराविक नगरसेवकांना बोलवून त्या ठिकाणी निधी देत होते, परंतु मी आल्यापासून म्हणजे प्रत्येक गेल्या पारीला सतरा पॉईंट चाळीस लाखाची निधी जेव्हा आले होते त्यावेळी सुद्धा सोलापूर शहराच्या विकासासाठी ज्या ज्या भागात निधी पाहिजे होतं त्या त्या भागात आपण निधी देण्याचा प्रयत्न केला.
संजय कोळींच्या म्हणण्यानुसार काँग्रेसमध्ये नाराजी असेल अथवा नरोटे यांच्या दाव्यानुसार भाजपातील नाराजी असेल, या परिस्थितीकडे पक्षानं आता लक्ष देण्याची गरज आहे असं नक्कीच इथं म्हणावं लागेल.